मला वेळ दिली त्याबद्दल आपला मनापासून धन्यवाद अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा क्षेत्रामधून मी एकमेव अपक्ष आमदार म्हणून निवडून आलोय मला पहिली पण संधी दिली खूप आपल्याला बघतोय मला वारंवार संधीची अपेक्षा करतो आणि अध्यक्ष महोदय सार्वजनिक बांधकाम विभाग मागणी क्रमांक एच सेवन बाप क्रमांक चौ चौऱ्याण्णव पुष्य क्रमांक पासष्ट मत मांडत आहे अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा मतदारसंघ हा सीमा भागा भागाला लागून असल्याने तिथे रस्ते विकासासाठी विशेष लक्ष दिले पाहिजे सीमा भाग असल्याने तिथे रस्ते करणे कमी अनेक अडचणी येत असतात त्यावर शासनाने विशेष लक्ष देऊन त्यांची उपयोजना करावी विनंती कळकचे करत आहेत अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील दोणगे मानगाव हेरे चंदगड हल्लारवाडी बंडुरा व गणग तालुक्यातील निलजी जरळी व आजरा तालुक्यातील सरोळी आईनापूर हरूर व गजरगाव तसेच नेसरी डोनेवडी व इनाम सावडे व कानडी हा पन्नास का वर्षापासून पुराच्या प्रबंधित असलेले प्रश्न आपण सोडवणं खूप गरजेचे आहेत आणि वरील पुलाचे बांधकाम आपण अत्यंत थोडंसं एक विशेष बाबून प्राधान्य देऊन करणं खूप गरजेचं आहे आणि आमचा हा तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ होता आता दोनशे एक्क्याहत्तर मला बोलू द्या अध्यक्ष महोदय खूप विनंती करतो आहे तालुक्यातील पारगड जर जाणारा रस्ता करणं गरजेचं असल्याने हा रस्ता पुढे सिंधुदुर्ग मार्गे गोवा राज्यावर जात असल्याने यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात असते हा रस्ता झाल्याने ते नागरिकांना दळणं करणं शक्य होईल तसेच कडाकडे जाण्यासाठी वाहतूक मिळत होईल व पर्यटन चालना मिळेल विनंती करतो दे। अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय धनगर तालुक्यातील सह सोळा धनगरवाड्या असून या धनगरवाड्याला जोडणार ना रस्ते नाहीत ते हे करणे गरजेचं आहे पक्के रस्ते नसल्याने आजही धनगरवाड्यातील नागरिकांना रुग्णा रुग्णांना पाच ते सात किलोमीटर पायपीट करावी लागते अशा परिस्थितीत रुग्ण जगेल की शाश्वत नसते एवढी बिघड अवस्था आहे भागात आहे या बाबीकडे सरकारने गांभीर लक्ष दिलं पाहिजेत आणि पक्के रस्ते केले पाहिजेत जेणेकरून लोक मुख्य प्रवाहात येतील रुग्णाला वेळेवर दवाखान्यात पोहोचू शकतील इतर भागातील दळवळण होऊ शकतील होऊ शकतील अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आजपर्यंत हो एमबीबीएस हो एक डॉक्टर आहे अध्यक्ष महोदय आमच्या अवस्था जर ऐकून घ्या अध्यक्ष महोदय आज एमबीबीएस चंदगड एक डॉक्टर आहे अध्यक्ष महोदय आणि सीमा भाग असल्या कारणाने हमेशा झालाय तर आपल्याला विनंती आहे आज आमच्या आदरणीय अजित पवार साहेब आहेत आदरणीय आमचे मुश्रीफ साहेब आहेत त्यांना सर्व चंदगड भागातली बऱ्यापैकी माहिती आहे आणि मी त्यांच्यासमोर मानतोय आदर्श महोदय दोन शब्द मला बोलू माय बोलायची एक संधी द्या अध्यक्ष महोदय माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील खाली गाव हे कोलीगाव कर्ण सीमेलगत आहेत या गावातून चंदगड तालुका अंतर साठ किलोमीटर आहे ह्या गावाला जोडणारा रस्ता सत्तर वर्षापासून प्रबलित हा झालेला नाही आहे अशा अवस्थेत रुग्णाला वेळेवर उपचारासाठी दाखल करता येत नाही ही गंभीर बाब आहे हा रस्ता होणं आवश्यक आहे आणि या गावाचा संपर्क पावसामध्ये बिलकुल होत नाही आणि नागरिकांचे जिवंत उदाहरण देतो की अशा अवस्थेमध्ये नागरिक मरत आहेत आपण याची गांभीर्याने घ्या सत्तर किलोमी म्हणजे साठ किलोमीटर चंद आणि कोलिक आहे आणि तिथं अजून रस्ते नाही आहेत आणि खूप गंभीर बाबी घ्या सर अजून खूप मांडायचं होतं ग्रामाला येत आहे तसंच पूर्णसा सर एक अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय